रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णवमध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अभय योजनेला मुदतवाढ द्या, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरबाळे यांची मागणी. इचलकरंजी महापालिकेने थकीत घरफाळ्यावरील दंड व्याज माफीसाठी सुरू केलेल्या अभय योजनेला मुदतवाढ द्यावी, अशी मागणी माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरबाळे यांनी आयुक्त पल्लवी पाटील यांच्याकडे केली आहे.
मोरबाळे यांच्या पाठपुराव्याने इचलकरंजी शहरातील मालमत्ताधारकांच्या थकीत घरफाळावरील दंड व व्याज माफ करावे म्हणून अशा प्रमाणात थकीत घरफाळ्यावरील व्याज व दंड माफ करण्यासाठी अभय योजना महानगरपालिकेकडून राबवण्यास सुरुवात केली. पहिल्या दिवसापासूनच या शहरातील नागरिकांच्याकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे. इचलकरंजी शहरामध्ये यंत्रमाग व्यवसाय आहे. दिवाळीपूर्वी कारखानदार व कामगार यांना मोठ्या प्रमाणावर बोनस व सर्व्हिस मिळत असते. दिवाळीला मोठ्या प्रमाणावर आर्थिक उलाढाल होत असते, परंतु नव्वद टक्के सवलतीची मुदत पंधरा दिवसांची दिली आहे. त्यामध्ये वाढ करून तीस ऑक्टोबरपर्यंत मुदतवाढ देण्यात यावी, असे मोरबाळे यांनी निवेदनात म्हटलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी संतोष पाटील, इचलकरंजी.
महानगरपालिकेकडे दिनांक अकरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी थकीत घरफाळ्यावरील व्याज दंड माफ करण्याकरिता अर्ज दिला होता. त्या अनुषंगाने प्रशासनाने एक दहा दोन हजार पंचवीसपासून नव्वद टक्के सवलत जाहीर केलेली आहे. ती जी मुदत पंधरा तारखेला संपत होती, परंतु लोकांचा चांगला प्रतिसाद व येणारी दिवाळी सण, त्यामध्ये कामगार आणि यंत्रमाग कामगार आणि यंत्रमाग मालक यांच्याकडे पैशाचा आवक जावक आणि मोठ्या प्रमाणात आर्थिक उलाढाल होते. त्याच्यामुळं जी बाकीची जे थकबाकी आहे त्याही मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळेल म्हणून त्यासाठी सोळा दहा दोन हजार पंचवीस ते तीस दहा दोन हजार पंचवीसपर्यंत नव्वद टक्के व्याजामध्ये सवलत द्यावी, यासाठी आज मी प्रशासनाकडे मागणी केलेली आहे.